साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथ.
हरे ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानासन् तेन नाकं महिमान सचत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वै वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंता तुला ते कसे रे समावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता तुझा शेषदाता स्मरावे मनी तत्परा नित्य भावे, पुरा भेटले भक्तीसाठी स्वभावे, धरावे जगा तारुणी मायगाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. वसेतो सदा भावया संत गेला, तिथे अन्य लोका परितो जनाना, परी अंतरी ज्ञान कैवल्यदाता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
साई प्रेमा नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. करावे करी अल्पज्ञवाला करावे आम्हा धन्य तो
मिळाले करी रास क्रीडा स्वये कृष्णनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
तुला मागतो
मागणे एक द्यावे करा जोडितो दीन अत्यंत भावे. हरे मोहनी राज हातारी हाता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
वामकरी त्रिशूल डमरुधारी भक्तावरद सदा सुखकारी केशल मुक्तिधारी ऐसा एका वाणी पादुका जपमाला कमंडलो नागजटा मुकुट शोभतो माता ऐसा एका तत्पर तुझ्या ध्यानी अक्षय कांते सदनी लक्ष्मी वास करी. रजनी रक्षिसी संकट वारुणी ऐसा एका या परिजात तुझे गुरुराया नमामि स्वयं सद्गुरु साईनाथम्. समाश्रितानां स्वच्छायया पापमपाकरोतु. उपासना दैवत साईनाथ सवे मनुपासनेना सुखसुमं रमे मनो मे तव पाद्मयुग्मे रुण्डोयनाब्धे मकरन्दलुप्तः अनेक जन्मार्जित पाप संशयो वा श्रवणैर्वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
सागर राजेंद्र काळे, फोंडा गोवा.
यजमान भागे स्वस्ति तिलकं कुर्यात्.
तरी सगळ्यांनी ह्या महानैवेद्याचो लाभ घेवचो.
कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नमोऽक्षकं हृदये वेणुकरे कङ्कणं हरिचन्दनं सुगणितं कण्ठे च मुक्तावली.
सांजच्या सव्वा सात वरांचेर धूप आरती जातली आनी रातच्या आठ वरांचेर बाबांची आरती घेवन लोकांक जातली.
गोपस्थे कौस्तुभं जय जय गोपालचूडामणि. नाभ्या आसीनं कण्ठे समावृत पद्भ्यां भोगर्षट्रोजाभ्यां कामकल्पयन्ताम्.
त्या उपरांत साडे णव वरांचेर शेजार आरती जातली आनी ह्या सुवाळ्याचें सांगता जातलें.
ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ दानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे नमः. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः.
ज्यांनी दर्शन घेतलेलें आसा तांणी उजवे सायडीच्यान मदीं उबो नाका, सारकें एका लायनीन उबात.
महाप्रसाद नैवेद्यं निवेदयामि. मध्ये आचमनीयं जलं समर्पयामि, उत्तरामुखं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करोद्बन्धनार्थे पुष्पसार्धेन चन्दनं समर्पयामि, प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
महानैवेद्य घेवपाक वचून लायनीन रावपाक जाता.
श्री सच्चिदानंद
ज्यांनी बाबांचें दर्शन घेवना तांणी कृपया उजवे सायडीन लायनीन.
साईनाथ महाराज.
ॐ साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो जय साई.
नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो
नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई। राम राजा राम पतित पावन साई राम ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सद्गति साई राम.
साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई।
नमः। ॐ श्री साईनाथाय नमः। ॐ श्री साईनाथाय नमः। ॐ श्री साईनाथाय नमः। ॐ श्री साईनाथाय नमः।
आज एकवीस जुलै गुरुपौर्णिमा. गुरु गुरुपौर्णिमेच्या निमित्तान बोरी साईबाबा मंदिरान आज सकाळी काक काकड आरती आनी काकड आरती नंतर मागीर नाम जप चालू आसा. तो पांचांक तेजी सांगता जातली. मदीं आरती जाल्यो आनी आतां महाप्रसाद चालू आसा. लोकांची गर्दी खूब आसा की सकाळीं इतलो पावस आसून सुद्दां जवळपास एक हजारभर लोक तरी सकाळी काकड आरतीक आजूबाजू आशिल्लो इतलो पावस आसून. आनी आतां सकाळसून कंटिन्यू लोक येता, चालू आसा. भाविकांची गर्दी आसा, आतांय गर्दी आसा. हो प्रोग्राम पांचांक आमचे ते नाम जप समाप्ती जातली. तेजे नंतर सव्वा सातांक आरती जातल्यो. परत तेजे नंतर पालखी आसा आठांक आनी णव णवाचे नंतर मागीर सांजचो महाप्रसाद ना, पूण उसळ आसतली हय भाविकां खातीर. आनीक जसो शिर्डी चलता त्या पद्दतीन आमी करपाचो प्रयत्न करतात, तसोच चालू आसा. लोकांचो भाविकांचो उत्स्फूर्त प्रतिसाद आसा, खूब म्हणल्यार खूब. आनी लोक अजून येता, अजून चालू आसा, दीसभर चालू आसा. असोच आसचो. भाविकांक आमची अपील आसा की जे जे कार्यक्रम आसा ते बरे भशेन तेंचे शिवाय सोबना न्ही, सो ते बरे भशेन सोबोवन घेवपाक सगळ्यांनी येवचो, हांगा हातभार लावचो आनीक बाबाचें दर्शन घेवचें आनी सगळ्यांचे बरोबर आमचेंय सगळ्यांचें बरें जावचें तें आमी बाबा कडेन मागतात.